valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी करणार आहे संक्रांत खास भोगीची भाजी. तर ह्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तुरीचे दाणे, मटार घेतला आहे, सुरती पापडी आहे, वालपापडी आहे, शेंगदाणे घेतले आहेत, 3 वांगी, 1 कांदा, लसूण, सोबतच आपण सुकं खोबरं घेतलं आहे, तीळ घेतले आहेत आणि आपण ह्या सर्व भाज्या एकत्र करून एक छानशी अशी भोगीची भाजी बनवायची. भोगीला मिक्स भाजी बनवतात म्हणून आपण आज ही भाजी बनवणार आहोत. यासाठी एक वाटणही करणार आहे, जे मी तीळ, सुकं खोबरं, कांदा, लसूण यासोबत बनवणार आहे, म्हणून हे साहित्य इथे एकत्रच ठेवलं आहे. यामध्ये मी शेंगदाणे पण घेतलेले आहेत. अशी मिक्स भाजी आपण आता बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण याचं वाटण बनवायचं आहे. भोगीची भाजी करण्यासाठी मी इथे वाटण करून घेणार आहे. हे अर्धा कप सुकं खोबरं आहे, पाव कप तीळ, 2 टेबलस्पून शेंगदाणे आणि 1 कांदा आणि 8-10 लसूणच्या पाकळ्या. हे सर्व मी भाजून घेतलं आहे. आता मी याला मिक्सरला लावून घेणार. शक्यतो पाणी न घालताच वाटायचं आहे मला. बघूया, नाहीच झाली पेस्ट तर आपण ह्याला थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहोत. वांगी जी 3 घेतली होती ती इथे चिरून पाण्यात घालून ठेवली आहेत. सर्व भाज्या, जेवढ्या भाज्या मी घेतल्या आहेत त्या सर्व भाज्या मी सकाळी म्हणजे 1-2 तासापूर्वी पाण्यात घालून ठेवल्या, जेणेकरून यांना शिजायला थोडा कमी वेळ लागेल आणि भाज्याही स्वच्छ होतील. हे बघू शकता, ह्या माझ्या भाज्या 1-2 तास झालेले आहेत पाण्यात ठेवून आणि सोबत टॉमॅटो. चला आता आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी मिक्सर लावून घेणार आहे. आपण जो मसाला करणार आहोत, वाटण करणार आहोत, ते आधी आपण तयार करून घेऊया आणि त्यानंतर आपण भाजी फोडणीला घालायची. माझं इथे वाटण तयार झालं आहे, ते बघू शकता. पाण्याशिवाय पण हे वाटण खूप छान झालं आहे. आता मी यामध्ये लाल तिखट घेणार आहे, हळद घेणार आहे. तेल तापलं आहे, मी याच्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जे टोमॅटो आहे ते घालणार. टोमॅटो घातल्यावर वांग, आणि आपण ह्या ज्या भाज्या करून ठेवल्या त्या घालायच्या.
ही भाजी आपण मिक्स करून ठेवणार आहोत, ज्याच्यात आपण मीठ, मसाला, हळद काहीही घालायचं नाही आहे. ह्याला फक्त आपल्याला शिजवायचं आहे. ही अशी एका वाफेवर शिजली ना व्यवस्थित की मग आपण यामध्ये मसाला वगैरे घालायचा आहे. आता मी यामध्ये हळद आणि तिखट घालणार आहे. मी यामध्ये मिरची घातली नाही आहे, त्यामुळे तिखट आपण तिखटच घालणार आहोत, त्यामुळे त्याप्रमाणे घाला. आणि हा आपला जे आपण जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण सगळं घालणार आहे मी. आणि सोबतच मी पाणी गरम करत ठेवलं होतं, सो पाणी घालायचं आहे आपल्याला. हे मिक्स करून घेऊया. मीठ अजून थोडी भाजी उकळली, व्यवस्थित झाली, शिजली की मग मी यामध्ये मीठ घालणार. मसाला व्यवस्थित सर्व भाजीला लागलेला आहे. काय माहिती आहे आपण जे शेंगदाणे घातले आहेत, सुकं खोबरं आहे, तीळ आहे, यामुळे या भाजीला छान तवंग येईल, म्हणून आपण यामध्ये अजून एक गरम पाणी घालतो. हे गरम पाणी घालून आपण ही भाजी शिजू द्यायची. या भाजीसोबत भाकरी करतात भोगीच्या दिवशी, तीळ घातलेली. यामध्ये मी तीळ आधीच घातलेले आहेत म्हणून परत याला वरून तीळ नाही घालणार आहे मी. मी एक पाऊण कप पाणी याला घातलंय. आता आपण याला शिजू देऊया.
भाजी एक 10 मिनिटं शिजल्यानंतर
आपण आता यामध्ये मीठ घालून घेऊया. एकदा मिक्स करूया. पाण्याची गरज वाटत नाही आहे, पण तुम्हाला जसं वाटत असेल ही भाजी थोडी अजून पातळ तुम्हाला हवी असेल तर नक्की गरम पाणी घाला, थंड पाणी घालू नका. आपली भाजी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता खूप कमी तेल वापरून पण याला छान असा तवंग पण आहे. तर ही भाजी नक्की करून बघा.
संपूर्ण भाजी तयार व्हायला मला अर्धा तास लागलेला आहे, कारण मी लो फ्लेमवर ही भाजी बनवली.
अशी आपली भोगीची भाजी तयार आहे. तर आज भोगीच्या दिवशी ही भाजी जर अजून केली नसेल तर नक्की करून पहा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजच्या भोगीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जो खाईल भोगीची भाजी तो सदा निरोगी असं म्हटलंच आहे. धन्यवाद.